मित्रांनो, काल संध्याकाळपासून एक न्यूज खूप वेगाने पसरते. कोणती? लाडकी बहीण योजनेची KYC बंद करण्यात आली मित्रांनो. हो, आणि जेव्हापासून ही न्यूज तुम्ही ऐकली असेल तेव्हापासून तुमच्या मनात कमीत कमी 10 प्रश्न असेल की जे तुमच्या मनात घर करतायत मित्रांनो. हो, तुम्हाला सांगतो, डायरेक्ट तुमच्यासाठी आज नोटच बनवली आहे, बरोबर. तर हे 10 प्रश्न असेल की जे तुम्ही लाडकी बहीणच्या वेबसाईटला कॉल करा, म्हणजे लाडकी बहीणच्या हेल्पलाईनला कॉल करा किंवा मुख्यमंत्री हेल्पलाईनला कॉल करा, कुठेही तुम्ही कॉल केला तुम्हाला या प्रश्नांचं उत्तर कोणीच देणार नाही मित्रांनो. पण काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये मी ईश्वर पाटील तुम्हाला या सर्व प्रश्नांचं उत्तर इथंच देणार आहे मित्रांनो. हो, या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला इथंच मिळणार आहे. त्यासाठी तुमचं काम काय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे, बरोबर. तर चला डायरेक्ट सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न तुमच्या मनात जो येणार तो की KYCची साईट का बंद केली? हो मित्रांनो, KYCची साईट का बंद केली हा प्रश्न तुमच्या मनात येत असेल, बरोबर. तर आता आगामी काळात येणाऱ्या 1 ते 2 महिन्यामध्ये तुमच्या इलेक्शन्स लागू आहेत मित्रांनो, आणि अशामध्ये आता तुम्हाला माहिती आहे इलेक्शन्समध्ये जर तुम्ही आता इलेक्शनचं कामकाज चालू राहणार आणि त्यामध्ये तुमच्या हार्ड सर्व डेटा गोळा करणं, तुमची चेकिंग वगैरे करणं, यात बराचसा वेळ जाणार आहे मित्रांनो. म्हणजे साधारणतः 2 ते 3 महिने तुमचे याच कालावधीत जाणार आहेत. तर त्यासाठी मित्रांनो तात्पुरती तुमची KYCची साईट थांबवण्यात आली, म्हणजे तुमची लाडकी बहीण योजनेची KYC आता तात्पुरती थांबवण्यात आली मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये दुसरा प्रश्न जो तुमच्या मनात येत असेल की ज्यांनी आता eKYC केली आहे त्यांना पैसे येतील का? तर मित्रांनो बघा, ज्यांनी eKYC केली आहे त्यांना आता पैसे तर येतीलच येतील. म्हणजे बघा, जर आता साधारणतः तुमचे 2 ते 3 महिने इलेक्शनमुळे म्हणजे निवडणुकीमुळे तुमचं KYCची साईट थांबवण्यात आली, बरोबर, हे तुम्हाला माहिती. पण जर अशामध्ये तुमचं जर लाडकी बहीण योजनेचं रेकॉर्ड जर शासनाने चेक केलं तर तशामध्ये ज्यांनी eKYC केलेली आहे त्यांना लगेच त्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात येतील मित्रांनो. तरी तुम्ही जर eKYC नाही केली तरी सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील मित्रांनो, कारण सध्या योजना स्टॉप आहे, त्यामुळे तुम्ही KYC केलेली असो की नसो तुम्हाला पैसे येतील, बरोबर. त्यानंतर तिसरा प्रश्न जो तुमच्या मनात येत असेल की आता बघा, यामध्ये ट्विस्ट, तुम्हाला तिसरा आणि चौथा सर्वात भारी प्रश्न सांगतो. बघा, ज्यांना आधी पैसे आले आणि ज्यांनी eKYC केली, बघा दोन वेगवेगळे प्रश्न मित्रांनो, ज्यांनी eKYC केली आणि ज्यांना आधी पैसे येत होते, म्हणजे ज्यांना आधी पैसे येत होते त्यांनी eKYC केली तर त्यांना आता पैसे येतील का? आणि चौथा प्रश्न की ज्यांना आधी पैसे आले नाहीत आणि त्यांनी आता eKYC केली किंवा नाही जरी केली, केली नाही केली, दोन प्रश्न घेऊन आपण इथं.
तरी त्यांना आता पैसे येणार का? तर बघा, तुम्हाला सांगतो, ज्यांना सहावा, सातवा किंवा आठवा हप्ता ज्यांना आला नाही, बरोबर, तर अशा महिलांचं काय? तर बघा, अशा महिलांना जर आता शासनाने तुमचं लाडकी बहीण योजनेचा रेकॉर्ड चेक करून जर त्यामध्ये तुमची KYC केलेली असली आणि त्या बेसवर तुमच्या आधार कार्डवर जो नंबर असेल आणि त्याला जी बँक लिंक दिसेल त्या माध्यमातून जर शासनाने पैसे सेंड केले तर डायरेक्ट तुम्हाला हे पैसे मिळतील. आणि जर शासनाने तुमच्या आधीच्या रेकॉर्डवर चेक केलं, आधीचा रेकॉर्ड तुमचं लाडकी बहीण योजनेचं त्यानुसार जर दिलं, मग तुम्ही त्यामध्ये KYC असो की नसो तुम्हाला डायरेक्ट ते पैसे येत असतील. तुमच्या जर आले असतील पूर्ण पैसे, म्हणजे सहावा, सातवा, आठवा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये पडला असेल तर तो येणार आहे. आणि जर तुम्हाला सहावा, सातवा आणि आठवा हप्ता नाही मिळाला तर ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार नाहीत मित्रांनो. क्लिअर झालं तुमच्या मनामध्ये? आता चौथा प्रश्न पण सेम. आता बघा, चौथ्या प्रश्नात आपलं काय होतं की ज्यांनी eKYC केलेली नाहीये, ज्यांनी KYC केलेली नाहीये त्यांना आता पैसे येतील की नाही, ज्यांना आधी आले नाही. तर सेम मित्रांनो, मी काय सांगितलं तुम्हाला बघा की जर आधीच्या रेकॉर्डवर चेक केलं शासनाने तर त्यामध्ये जर तुम्ही KYC केलेली असो की नसो, जर आधीच्या रेकॉर्डवर चेक केलं आणि तुमचे जर पैसे येत असले, म्हणजे 8 हप्त्यापर्यंत तुमचे सर्व पैसे रेग्युलर आले तर तुम्हाला सहजच डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात हे पैसे पाठवले जातील मित्रांनो. तर झाला आता क्लिअर. तर यानंतर पाचवा प्रश्न की आता लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता तुम्हाला कोणत्या दिवशी मिळणार? तर बघा, शासनाने डिक्लेअर केलेला आहे मित्रांनो, लवकरच लाडक्या बहिणींना दिवाळीनिमित्त भाऊबीजेचं गिफ्ट लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार मित्रांनो. हो, सर्व लाडक्या बहिणींना लवकरच भाऊबीजेचं गिफ्ट शासनातर्फे दिलं जाणार मित्रांनो. आणि माझ्यातर्फे सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि भाऊबीजेच्या सुद्धा तुम्हा सर्व बहिणींना हार्दिक शुभेच्छा. लवकरच शासनातर्फे सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हा दिवाळीचा हप्ता जमा केला जाणार मित्रांनो, किंवा भाऊबीजेचा हप्ता सर्व बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे मित्रांनो. आणि हा हप्ता साधारणतः 2 ते 3 दिवसात तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे बहिणींनो. मी आत्ता सांगतो तुम्हाला डायरेक्ट, साधारणतः 2 ते 3 दिवसात तुमच्या खात्यामध्ये हे सर्व पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. आता यानंतर सहावा प्रश्न असा आहे बघा, आतापर्यंत जे झालं गेलं ते विसरून जा, पण आता यापुढे जर तुम्ही eKYC केली किंवा नाही केली तर पैसे येणार का? टॉपिक तेच आहे मित्रांनो, पण प्रश्न किती वेगळे बदलत आहे बघा. आता यापुढे जर तुम्ही KYC केली आणि किंवा नाही केली तर तुमचे पैसे येणार का? बघा, यापुढे आता तुम्ही साईट चालू काय असली काय नाही असली काय, बरोबर, आणि तुम्ही KYC केली नाही जरी केली तर बघा, एखाद्या वेळेस मी आधी सांगितलं तुम्हाला की तुमचा रेकॉर्ड जर चेक केलं तर त्यामध्ये तुमची eKYC दिसली तर तुमचा रेकॉर्ड अपडेट होऊन त्यामध्ये तुम्हाला पैसे पाठवण्यात येतील. पण सर्वात महत्त्वाचं एक तुम्हाला सांगतो, रेकॉर्ड जर चेकिंग झालं आणि त्यामध्ये तुम्ही अपात्र ठरला तर मग काय करणार सांगा, मग काय कुठे जाणार तुम्ही सांगा?
मित्रांनो, त्यासाठीच तुम्हाला सांगतोय की जर तुमचं रेकॉर्ड जरी चेक केलं तरी त्यामध्ये सरकार काहीच करणार नाही आता, कारण 3 महिने तुमचं अजून काहीच होणार नाही, त्यामुळे रेकॉर्ड चेकच होणार नाही. डायरेक्ट तुम्ही आता eKYC केली काय आणि नाही जरी केली काय तरी काय होणार नाही. जर एखाद्या वेळेस तुम्ही eKYC केली आणि तुम्ही अपात्र ठरले तर मग तुमचं नाव तर तिथून यादीतून कट करावं लागणार आणि आता असं होणार नाहीये. त्यामुळे मित्रांनो 3 महिने कदाचित निवडणुकांमुळे 3 महिने एकही फॉर्म चेक केला जाणार नाहीये. मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो, भविष्यात तुम्ही का ऐकणार काय आणि सांगणार काय, त्यापेक्षा आत्ताच तुम्हाला सांगतो 3 महिने तुमचा एकही फॉर्म चेकिंग होणार नाहीये. 3 महिन्यापर्यंत, 3 महिन्यानंतर तुम्हाला जेव्हा तारीख दिली जाईल तेव्हा परत लाडकी बहीणची साईट सुरू होईल आणि तेव्हा तुम्ही eKYC करू शकताय आणि तेव्हा तुम्हाला काही निर्देश जे आदेश वगैरे येतील गव्हर्नमेंटकडनं ते दिले जातील. लवकरात आपल्या चॅनलवर सुद्धा त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण टाकूच मित्रांनो. तशी आता यामध्ये एक इंटरेस्टिंग प्रश्न असा आहे की बघा, ज्यांना वडीलही नाहीये आणि पतीही नाहीये, म्हणजे वडील वारलेले का असो ना, पण ज्यांच्याकडे वडिलांचं सुद्धा आधार कार्ड नाहीये आणि पतीचं सुद्धा आधार कार्ड नाहीये, मग अशा महिलांनी काय करायचं किंवा त्यांचे पैसे येतील का? ज्यांना वडीलही नाहीये किंवा पतीही नाहीये तर अशा महिलांना मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, परंतु आता 3 महिने काहीच करू नका. माझ्याकडे सुद्धा बरेचसे नागरिक असे येतात. तर बघा 3 महिने आता काहीच करू नका. याआधी केलेलं असेल तर राहू द्या, काहीच प्रॉब्लेम होणार नाही, कारण तुम्हाला याआधी तुम्ही KYC केली काय नाही केली काय, तुम्हाला मी आधी सांगितलं रेकॉर्डमध्ये काहीच होणार नाही. तुम्ही फक्त काय करा, तुमचं 3 महिने आता काहीच होणार नाहीये. 3 महिन्यानंतर तुम्हाला यावर काही आदेश दिले तर तुम्ही तुमचा सांभाळ जो व्यक्ती करते त्यांचा आधार कार्ड देऊन तुम्ही तिथं KYC करू शकता किंवा याबद्दल आता गव्हर्नमेंट सुद्धा काही ना काही नवीन अपडेट काढणारच आहे मित्रांनो तोपर्यंत. त्यानंतर बऱ्याचशा महिलांनी eKYC तर तुम्ही घरबसल्या करून टाकली, बऱ्याचशा नागरिकांनी घरबसल्या केली आहे, काहींनी आपले सरकार सेवा केंद्र असेल म्हणजे सेतू सुविधा केंद्र असेल त्यांच्याद्वारे केली आहे. पण यामध्ये जे आता देशात स्कॅम घडला मित्रांनो मागे, हो, जो आता देशात सध्या स्कॅम चालू आहे लाडकी बहीण योजनेचा बऱ्याचशा नागरिकांसोबत स्कॅम घडतोय. कशामुळे? कारण ते चुकीची साईट वापरताय. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिली होती, परंतु आपण कामाच्या गोष्टी बघत नाही, तुम्हाला त्यासाठीच सांगतोय. व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा बघून घ्या. तर बघा, तुमची eKYC योग्यरित्या झालेली आहे का, त्यासाठी सिम्पली मित्रांनो काहीच नाही, गुगलवर जा, www.ladkibahin.maharashtra.gov.in या साईटवर व्हिजिट करा, म्हणजे साईट सर्च करा, एंटर करा. त्यानंतर साईट ओपन होईल आणि तिथं तुम्हाला वरतीच सुरुवातीला लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी इथे क्लिक करा, हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर eKYCचं पेज येईल, तिथं आधार नंबर टाका, खाली तुम्हाला 6 अंकी कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा भरा. त्यानंतर खाली तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहेत की मी या योजनेसाठी माझा आधार कार्ड देण्यास मी तयार आहे किंवा माझी इच्छा आहे, याबद्दलचं डिक्लेरेशन येईल आणि खाली होय किंवा नाही असे दोन पर्याय दिसतील. तर होय पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर एंटर तुम्ही जसं करणार म्हणजे OTP पाठवा या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर स्क्रीनवर मेसेज येईल की सदर व्यक्तीची eKYC झालेली आहे. आणि जर eKYC झालेली नसेल तर डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर 6 अंकी OTP पाठवला जाईल. झालं. तर अशा पद्धतीने तुम्ही eKYC केलेली आहे की नाही हे तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येणार आहे. आधी सांगितलं तुम्हाला की पुढील हप्ता कधी येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, भाऊबीजीचं दिवाळी गिफ्ट तुम्हाला साधारणतः 1 ते 2 दिवसापासून लगेच तुमच्या अकाउंटमध्ये सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर लाडकी बहीण योजनेमध्ये तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलो होतो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल आणि आवडली असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.